नमस्कार, मी उपमहापौर kolhapur महानगरपालिका भूपाल शेटे. आदरणीय आमचे जिल्ह्याचे नेते बंटी साहेब यांचा उद्या वाढदिवस फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे आणि खरोखरच आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एक अत्यंत आनंदाची आणि भूषण अशी गोष्ट आहे. आदरणीय बंटी साहेबांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आपल्याला फार बोलता येईल. मी kolhapur महापालिकेमध्ये 1990पासून नगरसेवक आहे. तर सातत्यानं kolhapur महापालिकेची जी कागदावरची थेट पाईपलाईन योजना, पाणी पुरवठाची थेट पाईपलाईन जी होती, त्यासाठी साहेबांनी आपली आमदारकीपणाची निवडणूक लढवताना सांगितलं की मी जर थेट पाईपलाईन योजना मंजूर केली नाही तर पुढील मी निवडणूक लढवणार नाही. अशा पद्धतीचं जाहीर वचन देणारा महाराष्ट्रामधील एकमेव नेता बंटी पाटील साहेब असं म्हटलं तर वावगं ठरू नये. त्याचबरोबर तिने एवढी मोठी कृती केली, थेट पाईपलाईन योजना मंजूर करून आणली. kolhapur महापालिकेला पूर्वी 1 कोटी निधी मिळाला की आम्हाला फार मोठं वाटायचं, पण आदरणीय बंटी पाटील साहेबांनी kolhapur महापालिकेला 1200 कोटी रुपयाचा निधी दिला. त्यामध्ये उपनगरांनी साधा कच्चा रस्ता पाहिला नव्हता, त्या ठिकाणी अनेक उपनगरामध्ये डांबरी रस्ते झाले, ड्रेनेज लाईन झाली, पिण्याची पाईपलाईन झाली आणि फार मोठं म्हणजे केशवराव भोसले नाट्यगृह, शाहू कुस्ती बाग मैदान, शाहू मैदान, त्याचबरोबर शाहू महाराजांचं जन्मस्थळ, त्यानंतर आता समाधीस्थळात देखील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी पूर्तता करतो आहे. दुसरा एक त्यांचा गुण मला फार आवडला की मी अनेक नेते, कार्यकर्ते, आमदार, खासदार, मंत्री पाहिलेले आहेत, पण पूर्ण वेळ समाजापासून, घरच्यापासून वंचित असणारे लोक, समाज बांधव यासाठी आपलं आयुष्य वंचित केलेला हा एकमेव नेता म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि बंटी साहेबांचं कार्य हे इतकं म्हणजे पहाटेपासून ते रात्रीपर्यंत सुरू असते. येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला एक दिलासा देण्याचं, एक प्रेम देण्याचं काम आदरणीय बंटी पाटील साहेब करतात, एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंदाची गोष्ट आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्यांचा एक फार मोठा गुण मला पाहायला मिळाला. kolhapur महापालिकेमध्ये मी 20 कोटीचा TDR घोटाळा काढला, पार्किंग घोटाळा काढला, परचेस नोटीस घोटाळा काढले, महापालिकेचा घरफाळा घोटाळा काढला, असे अनेक घोटाळे मी काढले आणि अनेक जवळजवळ 11-15 अधिकाऱ्यांना आपण घरचा रस्ता दाखवला. आणि हे करत असताना बंटी साहेबांनी मला ज्या ज्या वेळा माझी बातमी आली त्यांनी म्हणजे माझं कौतुक केलेलं आहे आणि माझ्या जो भ्रष्टाचाराचा लढा आहे त्याला मला पाठिंबा दिलेला आहे. हे असं दुर्मिळ व्यक्तिमत्व हे माझ्या जीवनात आहे आणि त्यांच्यामुळं मी महापालिकेमधील लढा देखील, भ्रष्टाचाराचा लढा देखील सुरू ठेवलेला आहे. आणि खरोखरच अशा या माझ्या नेत्यास मी जनतेच्या वतीनं, kolhapur महापालिकेचा उपमहापौर या नात्यानं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आणि माझ्या कार्यकर्त्याच्या वतीनं मी त्यांना लाख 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 शुभेच्छा देतो.